40.
30 देईन.
काय मॅडम तुम्ही?
चला, स्कॅनर द्या.
टिंग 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 टिंग, मेसेज मेसेज. तुमच्यासाठी एक छान फेस्टिवल ऑफर आहे. QR code scan करा, UPI pin टाका आणि 10,000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये.
10,000? घ्या घ्या, माझं घ्या.
अरे सिस्टर.
<laughs> ऑफर भाऊ, पिन टाकला तर पैसे खात्यात येणार नाहीत, पटकन कट होतील. माझ्या डोक्यात भोपळा भरलाय काय? मी मूर्ख नाहीये.
टाळ्या.
अरे. <laughs>
UPI सांगते, UPI pin पैसे पाठवण्यासाठी असतो, मिळण्यासाठी नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि सांगा, मी मूर्ख नाही. जा, तुम्ही कुणाची तरी टेस्ट घ्या.